हिंदू संघटनाकडून जे आहे ते अ, गरब्यामध्ये मुस्लिम तरुणांना येऊ देऊ नये अशी मागणी करण्यात आली, कसं पाहता?
नाही, पण त्याच्यात चूक काय? मुळामध्ये इस्लाम या धर्मामध्ये मुळामध्ये इस्लाम या धर्मामध्ये मूर्तीपूजेला परवानगी नाही. मूर्तीपूजा कुराणमध्ये मान्य नाही आहे. तर कोणीतरी मला येऊन सांगावं की आमच्याकडे मूर्तीपूजा चालतं चालते. मग ज्या धर्मामध्ये मूर्तीपूजाच होत नाही, मग त्यांना आमच्या गरब्यांमध्ये नवरात्रीमध्ये येण्याचं त्यांचं काय इंटेन्शन? लव जिहाद सोडून दुसरा काहीच त्यांच्या मनामध्ये विषय नसतो. गरब्यांमध्ये यायचं, आपली ओळख खोटी सांगायची, बाहेर गरबाच्या बाहेर त्याचं नाव असतं असलम, गरब्यामध्ये आल्यानंतर तो अमर होऊन जातो, आशिष होऊन जातो. आणि मग आमच्या माता भगिनींना चुकीच्या पद्धतीने फसवायचं. लव जिहादचे केसेस तिथून तर तयार होतात. या जिहादांसाठी आमचे गरबे आणि नव जे काही दांड्या होतात ना, ते लव जिहादचे अड्डे बनत चाललेले आहेत. म्हणून हे अगर थांबवायचं असेल तर जे विश्व हिंदू परिषदनी मागणी केलेली आहे ती अतिशय योग्य आहे. त्या कुठल्याही ज्या जे मुस जे हिंदू धर्म पाळत नाही, जे मूर्तीपूजनच करत नाही, त्यांना तुम्ही पाव ठेवायला पाय ठेवायला देऊ नका. आणि अगर चुकून कोण भेटलाच तिथे आतमध्ये तर त्याचे धर्मांतर करून पाठवा त्याला परत. तर तो तिथे आला म्हणजे तो हिंदू बनण्यासाठी तयार आहे. तर मी विश्व हिंदू परिषद आणि अगदी हिंदू संघटना हेही सांगेन की तिथे काही लोक धर्मांतर करण्यासाठी पण तयारीमध्ये ठेवा. असे कोण लोक आले जे आमच्या दंड्यामध्ये आमच्या गरब्यामध्ये येऊन अगर जे आमच्या धर्माचे नाहीत पण त्यांना आमच्या धर्मामध्ये यायचीच इच्छा असेल दांड्या खेळण्याची ना, त्यांना हिंदू म्हणून पाठवू ना परत. कारण मुळामध्ये आपण सगळे पहिले हिंदूच होतो, सगळेच हिंदू होतो. नंतर हळूहळू काही लोकांनी धर्मांतर केलं आणि अन्य धर्म स्वीकारला. मुळात आपण सगळे हिंदूच आहोत. म्हणून कोणाला आपल्या धर्मामध्ये घर वापसी करायची असेल आमच्या दांड्यामध्ये येऊन ना, त्याची पण तयारी हिंदुत्वाच्या संघटनेने ठेवावी आणि तिकडेच त्याचं धर्मांतर करून ठेवावं का करून घ्यावं.
काल भारत पाक सामन्यावेळी पाकिस्तानी क्रिकेटपटूंकडून जे आहे ते अ, भारतीय खेळाडूंना देखील डिवचण्यात आलं, प्रेक्षकांना देखील डिवचण्यात आलं. यावर संजय राऊत यांनी आता बीसीसीआय असेल किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील टार्गेट केलेलं आहे, कसं पाहता?
एक मुद्दा तर पाकिस्तान खेळाडूंनी जे काय हावभाव केले ना, त्यांनी ते दुबईमध्ये केले म्हणून ते वाचले. भारतामध्ये कुठे खेळायला आले तर ती बॅट कुठे घालायची ना हे आम्हा लोकांना चांगली माहिती आहे. एक आणि संजय राजाराम राऊत सारख्या झाकण झुल्यांनी पंतप्रधानांना सांग म्हणजे राष्ट्राची सल्ले देऊ नका, देऊ देऊ नये राष्ट्रत्वाचे. पंतप्रधान मोदीजी हे कडवट देशभक्त आहेत. राष्ट्र स्वयं संघातून त्यांनी प्रवास सुरू केला. राष्ट्र स्वयं संघाचा प्रत्येक स्वयंसेवक हा कडवट देशभक्त असतो, राष्ट्रभक्त असतो. म्हणून संजय राजाराम राऊत सारख्या भांडूपच्या देवानंदनी थेट पंतप्रधानांवर बोलण्याची त्याची एवढी लायकी नाही. आणि त्यांनी राष्ट्र राष्ट्रभक्तचे धडे पंतप्रधानांना तरी देऊ नये, लायकीत राहावं.
संदीप देशपांडे.
आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी आत्मनिर्भर भारत, जो आपण भारत म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली स्वतःची क्षमता ओळखून संकटामध्ये संधी शोधणे शोधण्याचं नेहमी मार्गदर्शन आपल्या सगळ्या जणांना केलेलं आहे आणि त्याच मार्गावर आमचं Maharashtra सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करतो. आपल्या ह्या मत्स्य व्यवसायामध्ये मग फिश श्रीम असो, कोलमी असो, सगळ्याच व्यवसायामध्ये टॅरिफच्यामुळे जो काय फटका बसलेला आहे त्याचमुळे आम्ही सगळेजण आज खातं म्हणून, मत्स्य खातं म्हणून आम्ही आपल्या भारता आपल्या Maharashtra मध्ये असणारे जे काय आपले हक्काचे जे डोमेस्टिक मार्केटमध्ये काम करणारे जे विविध प्रतिनिधी आहेत या क्षेत्रातले, त्या सगळ्यांना आम्ही एकत्र केलं, त्यांचं बोलणं ऐकलं, त्यांच्या सूचना ऐकल्या आणि ह्यापुढे आपल्या डोमेस्टिक मार्केटला आपण जास्तीत जास्त प्रोत्साहन कसं देऊ शकतो, त्याला आपण ताकद देऊ कसं देऊ शकतो, काही धोरणात्मक निर्णय जे त्यांना अपेक्षित आहेत, उदाहरण राज्याच्या स्वतःच्या योजना असाव्यात, काही कृषीचा दर्जा दिल्यानंतर काही विजेमध्ये सवलतीचे काही मागणी त्या लोकांनी केली, तर ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घेण्याची जबाबदारी माझी, माझे सचिव रामस्वामीजी होते, आमचे फिशरीज कमिशनर होते आणि माझे सगळेच अन्य मत्स्य खात्याचे संबंधित अधिकाऱ्यांनी ऐकून घेतलेलं आहे.
थोडं वर घे भाई.
शेवटी आम्हाला मार्केटमध्ये अगर मच्छीमारांच्या माध्यमातून अगर आम्हाला अजून मार्केट सक्षम करायचं असेल तर हे जे आज प्रतिनिधी येऊन त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्यांची सूचना आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून आज हा पुरा दिवसाचा कार्यक्रम आमच्या मत्स्य खात्याच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलेला आहे. त्यांच्या सगळ्या सूचना ऐकल्यानंतर आता येणाऱ्या कालावधीमध्ये Maharashtra सरकार म्हणून आणि मत्स्य खातं म्हणून आम्ही त्याची सगळ्याची अंमलबजावणी करू.
अ, नितेशजी, आजपासून गरबा अ, नवरात्र सुरू होत आहे.
अजून ह्या या कार्यक्रमाबद्दल काय सांगा, ते पण घेणार
गरबामध्ये
Now, Nitesh
आहे.
हे
basically, U S has hiked up uh, tariffs on shrimps. You held an interact.
Marathi होते ना भाऊ. सर, हिंदी
Marathi Marathi होऊन
You held an.
पहिले मराठीत बोलू दे.
जाईल.
ए भाई, रुक ना जरा, काय झालं?
सर, आता हिंदी Marathi झालं ना
हे सध्या Marathi.
सर, हिंदीमधून बोला.
असं मग मंत्री म्हणून आपण आता अनेक तक्रारी, समस्या ऐकून घेतल्या आहेत. भारत मरीन फिशिंगमध्ये देखील सहाव्या क्रमांकावर, इनलँड फिशिंगमध्ये जवळपास एकोणीसच्या क्रमांकावर आहे. तर मग मंत्री म्हणून आता आपण काय जबाबदारी या संदर्भात?
जबाबदारी आमची एवढीच आहे की काही जे धोरणं तयार आम्हाला करायचं असेल त्या धोरणाच्या माध्यमातून मत्स्य व्यवसायाला आम्ही चालना कसे देऊ शकतो. आता काही जे काही फ्रोझन जो विषय असतो तर त्याला चांगल्या साधन समृद्धी आम्ही आमच्या माध्यमातून कसं देऊ शकतो. आम्ही लवकरच आमच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना जी केंद्राची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या धर्तीवर आम्ही मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना त्याच्याचबरोबर अजून सव्वीस स्वतःच्या हक्काच्या योजना आणण्याच्या तयारीमध्ये आहोत. या सगळ्या योजनाच्या माध्यमातून मच्छीमारांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणं आणि आपल्या मत्स्य व्यवसायाला चालना देणं राज्यामध्ये हे आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे.
जसं एग्स इंडस्ट्रीकडून एक जाहिरात चांगली केली जाते, त्या संदर्भात देखील शेतकऱ्यांनी मागणी केली होती. तसं आपण देखील त्यांना ग्वाही दिली की एक चांगला चेहरा, तसा कोणता चेहरा आहे आपल्या नजरेमध्ये जो
थोडासा पीछे जाओ.
माझ्या त्या ते नाव माझ्या मनात आहे, पण त्यांच्याशी बोलल्याशिवाय मी जाहीर करू शकत नाही.
कोळंबीचा मार्केटिंग?
पण मी एक तुम्हाला सांगतो, शेवटी एक लक्षात घ्या, प्रत्येक बाबतीची जाग बाबतीमध्ये जागरूकता, अवेअरनेस हे महत्त्वाचं आहे. लोकांना कोलमी संदर्भात असंख्य गैरसमज करून दिलेले आहेत की बाबा हे फ्रेश नसते, फ्रोझन असते, आपला असा असा त्रास होऊ शकतो. ते या सगळ्या बाबतीमध्ये आता फिश असो, कोलमी असो, मस मासे असो, कोल हे प्रोटीनचं सर्वात मोठं साधन आहे, सर्वात चांगलं साधन आहे प्रोटीनसाठी. तर ह्या सगळी योग्य माहिती अगर लोकांपर्यंत दिली, योग्य माहिती अगर ह्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचली तर त्याचा थेट इम्पॅक्ट उत्पादनावर होणार. लोकांना जेव्हा कळेल की बाबा श्रिम्प खाल्ल्यानंतर, मासे खाल्ल्यानंतर तब्येतीमध्ये चांगली सुधारणा होऊ शकते, आयर्न असो, प्रोटीन असो, ह्याचा इंटेक आपला वाढू शकतो. या सगळी योग्य माहिती अगर लोकांना चांगल्या योग्य चेहऱ्यांच्या माध्यमातून गेली, अजून अवेअरनेस झालं, तर मला वाटतं ह्याचा मोठा फायदा डोमेस्टिक मार्केटवर पण होईल आणि लोकांच्या आरोग्यावर पण होईल. आज जसे शाळेंमध्ये आपण विविध योजनांच्या माध्यमातून अंडी देतो खाया विद्यार्थ्यांना, तसं उद्या आपण मासे किंवा श्रीम देऊ शकतो का, याहीबद्दल विचार करायला पाहिजे. याहीबद्दल प्रस्ताव सरकार म्हणून विचार करण्यामध्ये काय हरकत नाही. त्याची चर्चा मी माझ्या खात्याच्या अन्य लोकांबरोबर, संबंधित साहेब मंत्र्यांबरोबर करीन, मुख्यमंत्री साहेबांबरोबर करीन की साहेब आपण अंडी अंडी देतो साहेब मुलांना, तर आपण काही ह्याच्यामध्ये एका दिवसामध्ये मासे देऊ शकतो का, कोलम्या देऊ कोलमी देऊ शकतो, ज्याच्यामुळे मुलांच्या पण आहारामध्ये चांगला त्याचा फायदा होऊ शकतो. याही दृष्टिकोनातून विचार करण्याची आमची तयारी आहे.
देशपांडे, संदीप देशपांडे असं म्हटले होते की ठाकरे हा विचार आहे, विचार संपत नाही. पैसे देऊन ब्रँड तयार केला तो ब्रँड पैसा संपला की ब्रँड संपू शकतो, मात्र ठाकरे विचार कधीही संपणार नाही.
पण ठाकरे विचार संपवण्याचं काम अगर उद्धव ठाकरेंनी त्याची सुपारी घेतली असेल तर मग दुसऱ्यांनी संपवण्याची गरजच नाही ना. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ब्रँड हिंदुत्वामुळे आज मोठं झालं. बाळासाहेबांनी हिंदुत्व हे प्रत्येकामध्ये बिंबवलं आणि म्हणून ठाकरे ब्रँड हे मोठं झालंय. उद्धव ठाकरेंनी येऊन काँग्रेस बरोबर जाऊन आझान स्पर्धा घेऊन पाकिस्तान जिंदाबाद बोलणाऱ्या वाल्यांबरोबर राहून ठाकरे ब्रँड त्यांनीच संपवला. म्हणून आता संदीप देशपांडे त्यांच्या प्रेमात उद्धव ठाकरेचे पडले असतील तो विषय वेगळा आहे, पण मुळामध्ये ठाकरे ब्रँड संपवण्याची सुपारीच उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे, बाकी कोणाने संपवलेले नाही.